नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी अतिशय धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी साजरी होत असेल मित्रांनो, परंतु कधी विचार केलाय का मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या काळामधील दिवाळी कशी होती? छत्रपती शिवाजी महाराज आपल्या रयतेबरोबर दिवाळी कशी साजरी करायची? त्या काळामध्ये फटाके होते का? त्या काळातील दिवाळी कशी होती? याबद्दल आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत मित्रांनो.
इंद्रजिनी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण संग रंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम राज है.
तेराव्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये त्या ठिकाणी दिवाळीचा उल्लेख आपल्याला आढळून येतो मित्रांनो. त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी लिहिलेला जो अभंग आहे त्या अभंगातील असणारी एक प्रसिद्ध ओळ आहे मित्रांनो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. अनेक शतकापासून दिवाळी हा सण आपल्या देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो मित्रांनो. शिवकालीन कालखंड हा सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या दरम्यानचा आहे मित्रांनो. मुघल आणि डच यांच्यापासून अभय छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी आपल्या जनतेला दिलं होतं. म्हणून दिवाळी हा सण केवळ सण नाही तर मराठ्यांच्या पराक्रमाचा आणि स्वराज्याच्या आनंदाचा उत्सव म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संबंध स्वराज्यामध्ये साजरा केला जायचा मित्रांनो. त्याचप्रमाणे हा दिवाळी सण पराक्रमी योद्ध्यांच्या गौरवाचा आणि जनकल्याणाचा उत्सव म्हणून देखील संबंध स्वराज्यामध्ये साजरा केला जायचा मित्रांनो. स्वराज्यामधील असणारे सर्व किल्ल्यावर त्या ठिकाणी दिवाळी साजरी व्हायची. मोठ्या प्रमाणामध्ये दीपोत्सव साजरा केला जायचा त्या ठिकाणी. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर त्या ठिकाणी दीपमाळी लावल्या जायच्या, वेगवेगळे त्या ठिकाणी मशाली पेटवल्या जायच्या, कंदील्स लावले जायचे. हजारो दिवे एका रांगेमध्ये लावून मित्रांनो एकाच वेळी पेटवले जायचे आणि त्या हजारो दिव्यांचा सोनेरी लख प्रकाशामध्ये किल्ले रायगड त्या ठिकाणी उजळून जायचा मित्रांनो. तेजोमय रायगड त्या ठिकाणी दिसून यायचा मित्रांनो. तेव्हापासून मित्रांनो दीपोत्सवाची परंपरा सुरू झालेली आहे. आज आपण या ठिकाणी बघतो वेगवेगळ्या ठिकाणी दीपोत्सव केला जातो मित्रांनो. राजदरबारामध्ये दिवाळीचा असणारा जो खास दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा, दिवाळीचा असणारा जो मुख्य दिवस लक्ष्मीपूजनासाठी त्या ठिकाणी राखीव ठेवला जायचा मित्रांनो. त्या निमित्ताने राजदरबारामध्ये वेगवेगळ्या फुलांच्या माळा लावल्या जायच्या, वेगवेगळी तोरणं त्या ठिकाणी बांधली जायची, सुगंधी धूप त्या ठिकाणी लावले जायचे. वेगवेगळ्या सुगंधी अत्तराचा सुवास राजदरबारामध्ये पसरला जायचा. त्याचप्रमाणे हळदी कुंकू आणि फुलांच्या सहाय्याने राजदरबार अतिशय आकर्षकपणे त्या ठिकाणी सजवला जायचा मित्रांनो. आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्व कुटुंबासोबत आणि आपल्या दरबारामधील प्रमुख व्यक्तीबरोबर त्या ठिकाणी स्वतः लक्ष्मीपूजन करताना दिसून यायचे मित्रांनो. त्या दिवशी त्या ठिकाणी असणारी जे काही सोनं आहे, नाणी आहे, धान्य आहे यांचं देखील पूजन केलं जायचं मित्रांनो. शस्त्रपूजन करणे ही परंपरा त्या काळामध्ये फार रूढ झालेली होती मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज युद्धासाठी वापरण्यात येणारे तलवारी, ढाली, भाले, तोफा, गोळे आणि घोडे यांचं देखील त्या दिवाळीच्या निमित्ताने त्या ठिकाणी पूजन केलं जायचं मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना म्हणायचे, भावांनो, हे केवळ शस्त्र केवळ हे साधन नाही तर स्वराज्याचं आणि आपल्या न्यायाचं रक्षण करणारी देवता आहे. छत्रपती शिवाजी महाराज दिवाळी निमित्त आपल्या प्रजेला, जनतेला त्या ठिकाणी मिठाई वाटप करत होते. वेगवेगळे नवीन वस्त्र दिले जात होते, धान्य वाटप केलं जायचं. माझ्या स्वराज्यामधील एका दिवशी एकाही घरामध्ये अंधार राहता कामा नये, एकही चूल विझलेली असता कामा नये याचा विचार केला जायचा. त्यासाठी ज्यांच्याकडे धान्य नाही त्यांना किल्ल्यावरील धान्य साठ्यामधून धान्य दिलं जायचं मित्रांनो दिवाळीच्या दिवशी. त्याचप्रमाणे जे सैनिक होते या सैनिकांना दिवाळीच्या दिवशी नवीन वस्त्र दिलं जायचं, नवीन शस्त्र त्यांना देखील दिलं जायचं. आणि जो कोणी पराक्रमी मावळा आहे त्या मावळ्याचा त्या ठिकाणी गौरव केला जायचा, त्याला बक्षीस म्हणून मित्रांनो आर्थिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी बक्षीस दिलं जायचं. शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज बी बियाणे त्या ठिकाणी मोफत द्यायचे, कर माफी करायचे आणि बाजारामध्ये असणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचे दर दिवाळीच्या दिवशी निश्चित केले जायचे मित्रांनो. स्वराज्यातील गावागावात दिवाळी हा सण मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंददायी वातावरणामध्ये साजरा केला जायचा मित्रांनो. गावातील लोक आपली घरं त्या ठिकाणी स्वच्छ करत होती. चुना आणि गेरूच्या साहाय्याने त्या ठिकाणी रंगरंगोटी देखील केली जायची. वेगवेगळ्या फुलांच्या माळा आपल्या घरांना त्या ठिकाणी लावल्या जायच्या. त्याचप्रमाणे झाडांची झाडांच्या पानांची तोरणं बनवून देखील दाराला त्या ठिकाणी लावली जायची. रात्रीच्या वेळी आणि तेलाच्या दिव्यांचे दीपमाळ बनवून त्या ठिकाणी दीपमाळी त्या ठिकाणी तयार केल्या जायच्या. दिवाळी सणानिमित्तानं गोडधोड पदार्थ म्हणून पुरणपोळी, लाडू, करंजी, चिवडा असे विविध पदार्थ त्या ठिकाणी बनवले जायचे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचे फटाके किंवा आतषबाजी त्या काळामध्ये केली जायची नाही मित्रांनो. अतिशय साध्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने पर्यावरणपूरक दिवाळी स्वराज्यातील लोक त्या ठिकाणी साजरी करताना दिसून येत होते मित्रांनो. स्वराज्यामधील असणारे जे छोटे मुलं आहेत हे मुलं दिवाळी निमित्ताने त्या ठिकाणी किल्ले तयार करत होते. छत्रपती शिवराय देखील लहानपणी आपल्या सवंगड्याबरोबर माती आणि दगडापासून त्या ठिकाणी किल्ले तयार करत होते. त्यांचा आदर्श घेऊन स्वराज्यातील मुले देखील दगड व मातीपासून त्या ठिकाणी दिवाळी निमित्त किल्ले तयार करत होते आणि तेव्हापासूनच भावांनो किल्ले तयार करण्याची प्रथा परंपरा सुरू झाली. मित्र, या वर्षी दिवाळीमध्ये महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी या संस्थेमार्फत अमृत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस ही किल्ले तयार करण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. दहा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे मित्रांनो. या स्पर्धेमध्ये दिवाळीच्या खास सुट्टीमध्ये आपण किल्ला तयार करायचा आहे आणि त्या किल्ल्यासोबत एक आपला सेल्फी काढून खाली दिलेल्या लिंकवर त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास करत आहे. मित्रांनो, शिवरायांच्या काळामध्ये दिवाळी निमित्त रायगडावर एक विशेष कार्यक्रम ठेवला जायचा. त्यामध्ये कीर्तनाचा, संगीताचा, गायनाचा, नृत्याचा, वेगवेगळ्या पोवाडे गायनाचा कार्यक्रम रायगडावर ठेवला जायचा. मित्रांनो, अतिशय पारंपरिक आणि सांस्कृतिक पद्धतीने शिवरायांच्या काळामधील दिवाळी साजरी होत होती. मित्रांनो मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये फटाके होते का? मित्रांनो, दिवाळी आणि फटाके यांचं एक रंजक समीकरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चिनी दारू होती मित्रांनो, म्हणजेच बारूद होती. परंतु या चिनी दारूचा, बारूदचा उपयोग फक्त युद्धासाठीच केला जायचा मित्रांनो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये फटाके होते किंवा नाही याचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा या ठिकाणी आढळून आलेला नाही मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधील दिवाळीचं खास वैशिष्ट्य म्हणजे मित्र हो दीपोत्सव, त्याचप्रमाणे किल्ले तयार करणे आणि पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करणे हे खास वैशिष्ट्य आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दिवाळीचं या ठिकाणी दिसून येते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आपलं दैवत मानतो, त्यांना आपले आदर्श मानतो. छत्रपती शिवाजी महाराज हे पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करत होते मित्रांनो. मग आपण देखील त्यांचे विचार आपल्या आचरणामध्ये आणून देखील आपली दिवाळी पर्यावरणपूरक म्हणजेच फटाके मुक्त, प्रदूषण मुक्त दिवाळी आपण साजरी केली पाहिजे, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला खाली कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.